तर दे देवाची दररोजची पूजा मी कशी करते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं मी दिवा लावून घेतलेला आहे देवाऱ्यामध्ये, त्यानंतर पूजेला सुरुवात केली. त्यामुळे त्यानंतर मी सगळ्यात पहिलं अष्टगंध उगाळून घेतलं आणि हळद कुंकू जे आहे ते ओलं करून घेतलं, जेणेकरून आपल्याला इझी जाईल पूजा करण्यासाठी. मी देवांना आधी सगळे एक एक करून गंध लावून घेणार आणि त्यांच्या जागेवर ठेवून देणार आहे. तर जे पण देवांना आपण गंध वगैरे लावतो, ज्या देवाची पूजा करतो त्या देवाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम महालक्ष्मी देवाय नमः, ओम महालक्ष्मी देवाय नमः. तर त्यांच्या कपाळाला आणि त्यांच्या चरणांना आपल्याला अष्टगंध आणि हळद कुंकू लावून लावून घेते मी. तर जे पुरुष देवता आहेत त्यांना मी फक्त अष्टगंध लावते आणि जे आपल्या स्त्री देवता आहेत त्यांना मी हळद अष्टगंध लावून मग हळद आणि कुंकू पण लावून घेते. तर ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. तर पूजा करताना नामस्मरणाचे काय फायदे आहेत, तर जेव्हा आपण पूजा करत असतो त्याचबरोबर आपण त्या देवताचे नामस्मरण करतो तर ती भक्ती आपली लवकर फळाला येते. आपली जी आपण जी पूजा करतो ती देवापर्यंत लवकर पोहोचते. त्यामुळे नामस्मरण करायला हवं ज्या ज्या देवतांची आपण पूजा करतोय. सुरू करण्याआधी तर कोणतीही पूजा सुरू करण्याआधी आपल्याला पहिला दिवा लावून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथं इथं दत्त भगवानांची, दत्तगुरूंची मूर्ती आहे, याला फक्त मी अष्टगंध लावून घेणार आहे. जसं की मी मगाशी सांगितलं, पुरुष देवतांना फक्त अष्टगंध लावून घेते. तर चला पटकन करून घेते. आणि तर शुक्रवारच्या दिवशी मी पूजा कशी करते आणि आपल्या लक्ष्मी मातेचा, आपल्याला सगळ्यांना माहिती की शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा दिवस असतो, दिवस मानला जातो. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेची कोणकोणती सेवा करते याच्यावर पण मी सविस्तर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते माझ्या आणि चॅनलवर तुम्ही चेकआउट करू शकता. बघा, तर माझ्याकडे आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती आणि पादुका होत्या, पण काही कारणांमुळे त्या आता सध्या माझ्याजवळ नाही आहेत. तर काही हरकत नाही, स्वामींचीच इच्छा असेल, ह्याच्यातून पण काय चांगलं घडणार असेल पुढे, त्यामुळं त्या माझ्याकडे आता सध्या नाही आहेत. त्याची एक वेगळी स्टोरी आहे, जमलंच कधी झालंच तर मी नक्कीच शेअर करेल तुमच्यासोबत. पण आता मग असं माझ्याकडे एक छोटासा अक्कलकोटवरून मी प्रसाद आणलेला होता, त्याच्यामध्ये हा फोटो भेटलेला होता. तर आता सध्या तरी ह्याच फोटोची पूजा करते मी. तर बघूया आता पुढे स्वामी इच्छा काय होईल, कसं होईल ते बघूया. तर चला पुढची पूजा बघूया आपण.
त्याच्यानंतर इथे ही आपली विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर आपले गणपती बाप्पा. ओम गण गणपते नमः. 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 तर आपण गणेश पूजनच्या वेळी ग गणपती बाप्पाला हळद कुंकू लावतो, त्यामुळे इथं फक्त गणपती बाप्पाला मी हळद कुंकू लावते, बाकी कोणत्याच पुरुष देवतांना लावत नाही. पण गणपती बाप्पाला आपण हळद आणि कुंकू अर्पित करतो, त्यामुळे इथे मी हळद कुंकू लावून घेतलेलं आहे गणपती बाप्पाला. बालकृष्णाची मूर्ती आहे, याच्याला प याला पण मी फक्त अष्टगंध लावून घेणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 तर मस्त हा असा छोटासा स्टूल आहे बघा, तर याच्यावर मी आपल्या बालकृष्णाला ठेवणार आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती, कुलस्वामिनी माते की जय, अन्नपूर्णा माते की जय. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, हे आपल्याला अन्नपूर्णाची माती सगळ्यांना सॉरी मूर्ती सगळ्यांना माहितीच असेल. अशा वाटीमध्ये तांदळामध्ये ठेवतो आणि त्याच्यामध्ये मी एक रुपयाचा नाणं पण ठेवलेलं आहे. तर ही इथं येणार आहे. त्याच्यानंतर आता शंकराची पिंड आहे. तर ह्याला आपण आता हळद कुंकू अष्टगंध वगैरे नाही लावू शकत, ह्याला फक्त आपण आपल्याला माहिती आहे जास्त करून आपण शंकर भगवानांना पिंड पिंडीला भस्म लावतो. तर माझ्याकडे हे भस्म आहे, तर हे मी पिंडीला लावणार आहे. छोटीच आहे तर दिसत नाही त्यावर.
तर हे भस्म लावून घेतलेलं आणि ह्या छोट्या अशा पाटावर आपल्याला असं मी ऐकलेलं आहे की लाल वस्त्रावर किंवा अशा ह्याच्यावर आपल्याला पिंड ठेवायची नसते, पांढरा कपडा लागतो. तर असं मी त्या छोट्याशा असं माझ्याकडं स्टूल आहे त्याच्यावर मी ठेवलेलं आहे. तर प्रत्येक एका आता हे जे घंटी वगैरे आहे त्याला पण आपल्याला हळद कुंकू अष्टगंध वगैरे लावायचं आहे. तर ह्याला पण मी हळद कुंकू अष्टगंध वगैरे लावून घेते. जपमाळ आहे स्वामींची, ती मी इथे ठेवते. हे श्रीयंत्र आहे. तर हे मी असं मस्त असं एक हे आहे, काय म्हणतो आपण, दिवा आहे हा कमळाच्या ह्याचा डिझाईनचा. तर असंच आपलं थोडंसं मस्त वाटावं म्हणून तर ह्याच्यावर मी असं ठेवते. हे बघा, तर हे इथे असं येणार. हे श्रीयंत्र जे आहे ते आपल्या लक्ष्मी मातेचं आसन आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल, नसेल माहिती तर मी याच्यावर पण एक व्हिडिओ, तर श्रीयंत्र घरी का ठेवावं, कधी ठेवावं, सगळ्यावर या सगळ्या विषयावर मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवर आहे, नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकता. आणि त्याचबरोबर श्रीयंत्रावर आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवावी लागते. तर कमळगट्ट्याच्या माळेचे काय काय फायदे आहेत, का ठेवावी आपण श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ, याचा पण मी व्हिडिओ एक बनवलेला आहे. या सगळ्याचे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देते, नक्की चेकआउट करा. आसनावर ठेवा म्हणजे कमळगट्टा म्हणजे जिवंत लक्ष्मी आपण मानतो, त्यामुळे हे आसन असतं लक्ष्मी मातेचं, त्यामुळे याच्यावर आपल्याला हे ठेवावं लागतं. मी अष्टगंध आणि हळद कुंकू लावून घेणार आहे. हे इथे मधी म्हणून ही वाटी. अच्छा, तर कासव विष्णू भगवानांचं प्रतीक आहे आणि लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम पण कासव हे करतं. त्यामुळे कासव आता इथे मी श्रीयंत्राच्या शेजारी ठेवलेलं आहे, कारण जिथे विष्णू भगवान आहेत तिथे लक्ष्मी माता राहतेच राहते, त्यामुळे कासवाच्या शेजारीच मी श्रीयंत्र ठेवते. आणि कासव असे या दिशेला ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून म्हणजे उत्तर अशा दिशेकडून चालत येतो कासव, अशा दिशेला म्हणजे शेपूट त्याची उत्तर दिशेला आली पाहिजे, अशा दिशेला आपल्याला कासव ठेवायचं आहे. आणि कासव कधी कसा आणायचा आहे, क कुठे कसा ठेवायचा आहे आणि पाण्यामध्ये की तांदळामध्ये ठेवायचा, याच्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्कीच तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. माझ्या चॅनलवर मिळेलच, जमल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण देईल. त्यानंतर ही लक्ष्मी कुंचम आहे. तर लक्ष्मीची जी सेवा आहे एक लक्ष्मी कुंचम म्हणून, तर ते मी इथं ह्या श्रीयंत्राच्या बाजूला ठेवते.
आणि आता शेवटीला आपल्याला हा आपला कुलस्वामिनीचा कलश आहे तो देवाऱ्यामध्ये ठेवा ठेवणार आहे. तर कुलस्वामिनीचा कलश आपण देवाऱ्यामध्ये का ठेवायचा असतो, कधी कसा वगैरे ठेवायचा असतो, ते सगळं माहिती मी एका व्हिडिओमध्ये सगळी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. लक्ष्मी देवी नमः. तर हा माता लक्ष्मी, सरस्वती माता आणि गणपती बाप्पाची ही छानपैकी अशी एक फ्रेम आहे, म्हणजे फोटो आहे. तर हे मी मगाशी पूजा करायची ह्याची विसरले, तर आता मी याला पण हळद कुंकू आणि अष्टगंध लावून घेते सगळीकडे आणि मग माझी पूजा कंप्लीट होईल. तर चला आता पूजा आपली इथे कंप्लीट झालेली आहे. तर अगरबत्ती पूजा झालेली आहे. तर आता रांगोळी काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मग अगरबत्ती ओवाळून घेऊया. लक्ष्मी देवे नमः, महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम महालक्ष्मी देवाय नमः. ओम गणगणपते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम महालक्ष्मी देवाय नमः. अन्नपूर्णा माता की जय. कुलस्वामिनी माता की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शिवशंकर भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय.